नमस्कार, मी देव शेजूळ. आपण बघतायत MCN news चॅनलचा गल्ली ते दिल्ली हा खास शो. या पॉलिटिकल शोमध्ये आपण लोकसभेच्या रणधुमाळीचा आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर सगळ्या ज्या घडामोडी त्यांचं विश्लेषण या शोद्वारे केलं आहे. या आजही आता महाराष्ट्रातली परिस्थिती आणि महाराष्ट्रात लोकसभेनंतर काय परिस्थिती असणार आहे यावरती चर्चा करण्यासाठी रोजच्या प्रमाणे माझ्यासोबत आहे MCNचे सल्लागार संपादक, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक संजयजी वरकर सर.
नमस्कार.
नमस्कार सर. की निवडणुका ज्या आहेत आता 4 जूनला तर दूध का दूध पाणी का पाणी, कोणाला किती जागा, या सगळ्या निकालाचा निकाल स्पष्ट होणार आहे या सगळ्यामध्ये. पण त्यानंतर बरेचसे प्रश्न अनुत्तरित राहणार आहे. त्याची का आज अनुत्तरित आहे त्याची कारणं अशी आहे की जसं महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र येऊन निवडणुका लढवल्या, पण त्या निवडणुकीचे निकाल येण्याच्या अगोदरच त्या सगळ्या तिन्ही पक्षांच्या, दोन्हीकडल्या तिन्ही पक्षांचे जे आहे परस्पर विरोधी विधानं यायला लागली आहेत. एका प्रकारचा कोल्ड वॉर त्याला म्हणता येईल की आपण जसं म्हणू शकतो की उद्याची जी वाद होणार आहे त्याची अंतर्गत धुसफूस तिचा यायला सुरुवात झाली आहे.
धुसफूस, अंतर्गत धुसफूस वाढलेली आहे, प्रचंड धुसफूस वाढलेली आहे.
सगळ्यात अगोदर की सगळ्या याच्यामध्ये दोन्हीकडं पण महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, तर निवडणुकीच्या निकालाच्या परिणामांकडे बघून काय चित्र असेल, काय वाटतं?
देव, आपण आत्ता जे चर्चा करतो त्याच्यामध्ये माझा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जेव्हा अलायन्स केलं जातं, विशेषतः महाराष्ट्राचा अलायन्सचा जो ट्रेंड होता तो शिवसेना भाजप युती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती असा दोन पक्ष प्रमुख आणि मग त्यांना छोटे छोटे पक्षांचं सपोर्ट असं होतं.
येस,
परंतु आत्ता या 2024च्या निवडणुकीच्या आधीमध्ये महाराष्ट्रामध्ये जो प्रकार घडला आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस, दोन शिवसेना, आणि त्यामुळे एक शिवसेना आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक शिवसेना काँग्रेससोबत, असं हे जे तीन तीन पक्षाचं सरकार हे झालेलं आहे, त्याच्यामुळं काय होणार आहे की निकालाच्या आधीपासूनच आता कुरबुरी सुरू झालेलं आहे.
दोन शिवसेना. हां,
एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीला पिछेहाट होते आहे असं महाराष्ट्राचं सध्याचं चित्र आहे.
हो,
आणि हे सगळं चित्र सुरू असतानाच लोकसभा निवडणुकीमध्ये थोडे नाराज झालेले छगन भुजबळ यांनी त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये जे विधान केलं की आपल्याला 80 ते 90 जागा मागून घ्याव्याच लागतील, त्यामधून एक आतापासूनच चढाओढ सुरू झाली. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये सुद्धा नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, त्यांचं म्हणणं की आम्ही सरसकट 288 मतदारसंघाची तयारी करतो आहोत. त्यामुळं या तीन तीन पक्षाचं जे जागा वाटपाचा मुद्दा येणार आहे तो पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर, तर मला वाटतं ती निकालाची चाहूल त्यांना लागलेली दिसते आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळांनी आणि अजित पवार यांनी केलेले जे विधानं आहेत ते फार गांभीर्याने घेण्याची विधानं त्यांनी कारण त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की भारतीय जनता पक्षाने जे 400 पारचा नारा दिला होता आणि त्यामुळे संविधान बदलण्याची जी चर्चा झालेली आहे तर त्याचा मतदारांवर एवढा मोठा परिणाम झाला की मतदारांनी शेवटपर्यंत संविधान बदललं जाईल, बदललं जाणार नाही असं आपण त्यांना पटवून देऊ शकलो नाही आणि त्याचा निवडणुकीवर परिणाम झाला असं भुजबळांचं थेट वाक्य आहे.
विधान आहे ती आणि ते पूर्ण दिशा स्पष्ट करणार आहे थोडक्यात जे. हां,
याचा अर्थ ते भारतीय जनता पक्षाला त्यांनी लक्ष्य केलेलं आहे. सो आणि भारतीय जनता पक्षांना त्यांची बाजू घ्यायला निलेश राणेंनी सांगितलं की बाबा भुजबळ वारंवार भाजपच्या विरुद्ध बोलतात, तर त्यांनी थोडं आवरा वगैरे असं त्यांनी पण हे केलेलं आहे. त्यामुळं हे विधान महत्त्वाचं. दुसरं, अजित पवारांनी पण एक विधान असं केलं की अल्पसंख्याक जो मतदार होता, जो कधीच शिवसेनेसोबत नव्हता, तर तोही मतदार या उद्धव ठाकरेंच्या बाजूने, त्यांनी अप्रत्यक्ष विधान केलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या बाजूने गेला असं इनडायरेक्ट विधान केलेलं आहे ते.
उद्धव ठाकरेच्या बाजूने गेला.
त्यामुळं निकाल काय लागतील हे ब्रह्मदेवच सांगू शकेल असं त्यांचं एक विधान आहे. त्यामुळं अजित पवार आणि भुजबळांची हे दोन विधानं लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधीच महायुतीमध्ये काय गडबड सुरू आहे हे सांगणारी आहेत. आणि संजय शिरसाटांनी त्याच्यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे भाजपने पण त्याच्यावर, देवेंद्र फडणवीसांनी पण त्यात स्पष्टीकरण केलेलं आहे की आम्ही तीन पक्षाचे नेते बसून जागा वाटप करू, त्यामुळे जागा वाटपाचा आत्ता काही विषय येणार नाही. परंतु संजय शिरसाटांनी नाराजी व्यक्त केली की जाहीरपणे असं बोलण्यापेक्षा एकत्र बसून चर्चा करा तीन पक्षामध्ये, ती बाहेर करू नका. दुसरं, आता महाविकास आघाडीचं नाना पटोलेंनी 288 जागांवर उमेदवारी जाहीर करून एक दाखवून दिलं की प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला वातावरण अनुकूल करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हो,
त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जागा वाटपावरून मोठी रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. या सगळ्या गडबडीमध्ये आता मूळ जे 4 जूनला निकाल लागणार आहे, त्याच्यामुळे 4 जूनची जी धोक्याची घंटा वाजणार आहे, तर त्या 4 जूननंतर खऱ्या अर्थाने ती मोठी धोक्याची घंटा ही 4 जूननंतर वाजणार आहे,
म्हणजे महाराष्ट्रात एकच धून सध्या 4 जूनची जी सुरू आहे सगळीकडे, जी सध्या वाजणार आहे, कुठली कोणाची रिंगटोन वाजते आणि कोणाचा मोबाईल सायलेंट जाईल त्याच्यावरती सरांनी जे उल्लेख केले त्या त्या सगळ्या नेत्यांची एक एक वक्तव्य आणि त्या त्या अनुषंगानं परिस्थिती कशी बदलणार आहे. अजित पवारांचे 3 स्टेटमेंट खूप महत्त्वाचे आहेत. एक तर त्यांनी म्हटलं होतं निवडणूक सुरू असताना की आम्ही 90पर्यंत जागा लढू, हे एक. त्याचंच री ओढत आज काल छगन भुजबळ असं म्हणाले की आम्हाला जर आज आधीच ठरवा वाटपामध्ये किती जागा मिळणार आहे, त्याच्यावरनं उद्या हे सगळं असं होणार आहे, तर त्यांनी तो एक मुद्दा लावून धरला. आणि तिसरं जे अजित पवारांचं विधान होतं की याच्यामध्ये की सरांनी उल्लेख केला, वरून ब्रह्मदेव जरी आला तरी कोणाला किती जागा मिळतील हे कळू शकणार नाही.
हे सांगू शकत नाही.
त्यांनी अजून एक म्हटलं की एक मुद्दामध्ये आला होता की एक मनुस्मृतीचा श्लोक घेण्याबद्दल चर्चा सुरू होती. ते म्हटलं आम्ही सरकारमध्ये आमच्या स्वतःच्या अटी शर्तीवर आलो आहे, आम्ही हे काही सांगून आलो नाही, आम्ही आमची हिंदुत्वाची भूमिका नाही, तर आम्ही आमची जी आहे ती सर्व धर्मसमावेशक असणारी जी भूमिका आहे, आमची पुरोगामी विचारांची भूमिका घेऊन आलो आहे. हे सगळी वाक्य एक
ह्याच तुमच्या याच्यावर मला थोडंसं ॲड करायचं आहे. फार महत्त्वाचा मुद्दा आपण उपस्थित केला. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की देवेंद्र फडणवीस यांनी पण आत्ताची ताजी मुलाखत त्यांची कालच झाली एका मोठ्या नॅशनलच्या यूट्यूब चॅनलवरती, तर त्यात त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदेंना जेव्हा आम्ही सोबत आणलं त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते त्यांनी ते डायजेस्ट केलं होतं, त्यांना ते आवडलं होतं. पण अजित पवारांना आम्ही सोबत घेतलं हे आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना अजून पण रुचलेलं नाही. हे देवेंद्र फडणवीसांचं त्या मुलाखतीतलं वाक्य मी सांगतो तुम्हाला, अत्यंत गंभीरपणे घेण्यासारखं वाक्य आहे.
हा सर, त्याच वाक्याला पुढे हा
आणि त्या वाक्याचं आणि दुसरं ते जरंडेश्वर साखर कारखान्याची चौकशी सुरू झालेली आहे अजित पवारांच्या.
यस यस
त्यामुळे अजित पवार किती काळ तग धरतील तिथं, आणि शेवटी अजित पवार तर त्यांचं जे आजपर्यंतची राजकारणाची शैली आहे किंवा भाजपमध्ये जाताना ते जर असं ठामपणे सांगत असतील की आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर यांच्यासोबत गेलेलोच नाही, कारण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर असली सेना म्हणणारे जे आहेत एकनाथ शिंदे ते गेलेले आहेत, परंतु अजित पवार हे फुले शाहू आंबेडकरी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुरोगामी विचार आहे, सुधारणावादी विचार आहे, त्या विचाराच्या बाबतीत त्यांनी त्याच्यावर ठाम राहून त्यांनी भाजपसोबत तडजोड केलेली आहे.
मग सरांच्या या तीन कड्या एकत्र जोडल्या किंवा आपण जी चर्चा करतो त्याच्या कड्या जर एकत्र जोडल्या, हे आलेले विधानं, त्याच्यानंतर त्यांनी ह्या दोन गोष्टींवरती घेतलेली भूमिका, देवेंद्र फडणवीसांनी दिलेली मुलाखतीतला उल्लेख आणि आज ज्या कारखान्याच्या चौकशीची दुपारी आलेली बातमी, तर ती लाचलुचपत विभागातर्फेची परत ओपन चौकशी सुरू होणार आहे आणि त्यांना मागचा दिलासा दिला होता, पण यावेळेस त्या चौकशीत काय पुढे येणार आहे, तर त्या चौकशीची एक मोठी बातमी होण्याचं कारण आहे की अजित पवार तिकडे गेल्यानंतर सिंचन घोटाळा आणि जरंडेश्वर किंवा या ईडीच्या सगळ्या चौकशा बंद होतील असं जे होतं, पण ऐन निकालाच्या तोंडावरती असं येतं, मग अशी काय परत आहे का, परत अजित पवार परत वेगळं काहीतरी करतात का, परत काही राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या जवळ जाण्याचा काही प्रयत्न होतो का, त्या अनुषंगानं किंवा भाजपासोबत जे स्पष्ट, कारण दोघांना पण अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे यांना जागा वाटप करताना खूप भांडावं लागले भाजपसोबत. म्हणजे आपल्या पदरात अजित पवारांना तर 4च जागा मिळाल्या, पण शेवट एकनाथ शिंदेंना सुद्धा इतकं वजन असून पण शेवटपर्यंत भांडावं लागलं.
शेवटपर्यंत त्यांच्या हक्काच्या जागांवर दावे केले गेले. नाशिकसारखी त्यांची जागा, छत्रपती संभाजीनगरची जागा त्यांनी मागितली होती. या सगळ्या जागांवरती ठाण्याची जागा भाजपने बराच दिवस लावून धरला तो विषय. शेवटी त्याच्यावरही आता खुलासे यायला लागले की एकनाथ शिंदे शेवटपर्यंत ठाम राहिले की माझ्यासोबत आलेले खासदारांना जर मी तिकीट देऊ शकलो नाही तर मग मी कसं जाईल, माझ्यावर लोकांनी विश्वास का ठेवायचा माझ्याच लोकांनी, असं त्यांनी भाजपला विचारलं होतं आणि मग त्यामुळे भाजप राजी झालं असं देवेंद्र फडणवीसांनीच कालच्या त्या मुलाखतीत सांगितलं.
आणि खरं आजचा विषयच तो आहे की चर्चेचा लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर हे ज्या सगळ्या झालेल्या युती जी आहे, युती आघाडी तशाच राहतील का, युती आघाड्या कायम राहतील का किंवा नवीन बनतील का? कारण तो खरंच एक मोठा वादाचा मुद्दा असा असणार आहे की प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या पक्षाच्या जास्त जागा लढवल्या पाहिजे. आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची तर स्पष्ट भूमिका होती, लोकसभेत थोडं जोखतमाप नाही मिळालं चालेल, पण त्यांना विधानसभेत जोरदार लढायचं आहे. तसंच इकडं काँग्रेसचा पण आता विषय असा झाला आहे की सरांनी जो उल्लेख केला ना, नाना पटोले यांचा असतील किंवा मग मध्येच संजय राऊत येतील आणि सांगतील की आम्हाला एवढ्याच जागा पाहिजे. आणि जर विधानसभा ज्या लोकसभेच्या निकालावरती त्या प्रत्येका शक्तीचा अंदाज असेल, मग प्रत्येकाला महाराष्ट्रात आपल्याला जास्त जागा हव्या आहेत. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेची जी म्हणता येईल की ही एक रंगीत तालीम असणार आहे, लोकसभाच्या निवडणुकांचे निकाल जे आहे ते रंगीत तालीम असणार आहे.
एक रंगीत तालीम.
आतापासूनच प्रत्येकाने दावा करायला सुरुवात केली, प्रत्येकानं आपल्या मतदारसंघात काम करायला सुरुवात केली जोरदारपणे, त्यामुळं त्या सगळ्या गोष्टींचा एक मोठा अर्थ त्यामध्ये असणार आहे. सर, जशी परिस्थिती महायुतीमध्ये या सगळ्या अजित पवारांना घेण्याबद्दल किंवा एकूण सगळं आहे, महाविकास आघाडीकडे जे आहे शरद पवार, जे नाना पटोले किंवा काँग्रेसचे तत्सम नेते आणि याच्या उद्धव ठाकरे यांच्यात कसं आहे सध्या, कसं वाटेल पुढं, कसं असेल?
नाही नाही, कसं होतं की आधी जे मी सांगितलं की दोन दोन पक्षांच्या आघाड्या होत्या तेव्हा जागा वाटप करणं तुलनेनं सोपं होतं. म्हणजे ते दोन पक्षांमध्येच असताना सुद्धा बऱ्याच वेळेस वाद व्हायचा. 117 आणि 177 जागा, 171 आणि 117 अशा जागा शिवसेना भाजपमध्ये जेव्हा वाटल्या जायच्या 288 पैकी, तर त्यावेळेस सुद्धा त्यांच्यामध्ये खूप कुरबुरी झाल्या. म्हणजे ती 124वर कोणी घ्यायच्या, 168 कोणी घ्यायच्या, असं दोन दोन जागा, चार चार जागांसाठी त्यांचे 288मध्ये वाद व्हायचे. पण ते शेवटी ते ॲडजस्टेबल होतं. आता परिस्थिती अशी आहे की आता लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर याच्यामध्ये खरी गंमत आहे की भाजप वारंवार दावा करतं. भाजपचं काल देवेंद्र फडणवीसांचं पण असं म्हणणं आहे की आम्ही 5 वेळेस ठाणे जिंकले होतं आणि आनंद दिघे यांच्यामुळे आम्ही ठाण्याची जागा मागच्या काही निवडणुकांमध्ये शिवसेनेला सोडली, त्याच्यामुळं भाजपची ती मूळ मागणी की ती जागा भाजपला पाहिजे. आता हे जर लोकसभेचं असेल तर विधानसभेमध्ये असंच होणार ना की 115 आमदार तुमच्याकडे असताना तुम्ही त्या 115 जागा लढवणार आहे. त्यानंतर तुम्ही मागच्या वेळेस ज्या ठिकाणी तुल्यबळ लढत दिली होती भाजपने आणि थोड्या थोड्या मतांनी जे उमेदवार पडलेले होते राज्यामध्ये भाजपचे, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी अजित पवारांच्या पक्षाचं किंवा एकनाथ शिंदेच्या उमेदवाराचं काम करायचं का आत्ता? असे प्रश्न BJP समोर असणार आहे प्रामुख्याने. आणि दुसरी गोष्ट, अजित पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन राष्ट्रवादी झालेले आहेत, दोन शिवसेना झालेले आहेत, त्यामुळे ते जागेंवर क्लेम करताना मात्र मूळ पक्ष असल्यासारखंच क्लेम करतायत.
हो,
आणि भाजपची सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की ते असं म्हणतात की अजित पवारांचाच पक्ष हा जो आहे मूळ राष्ट्रवादी आहे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना हीच मूळ शिवसेना आहे.
मूळ आहे.
तर मग तुम्हाला मूळ शिवसेनेला आणि मूळ राष्ट्रवादी काँग्रेसला तुमच्या दृष्टीने जे असली आहेत तर त्यांना तुम्हाला जागा देताना त्यांना असली म्हणूनच वागणूक द्यावं लागेल ना, नकली म्हणून कसं काय वागवता येणार आहे? त्याच्यामध्ये प्रतिवाद असा होऊ शकतो निवडणुकीच्या निकालानंतर की उद्धव ठाकरेंच्या मशालीसमोर जर एकनाथ शिंदेचे धनुष्यबाणाचे जास्तीत जास्त उमेदवार पडले तर भाजप त्यांना असंही सांगू शकतं की तुम्ही उद्धव ठाकरेंसमोर तुम्ही हारले सगळेजण, आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तर तुम्ही आता अजित पवारांच्या गटाची आपल्याला अवस्था माहिती काय सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेला, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला ते एक कारण अजित पवारांना सांगायला की विधानसभेमध्ये जागा बार्गेनिंग करताना भाजप हे जास्तीत जास्त जागा स्वतःकडे ठेवणार आहे. मग छोटे पक्ष असतील, बच्चू कडू असतील किंवा बाकी सगळे इतर घटक आहे त्यांच्यासोबत, तर त्यांना किती जागा देणार भाजप? त्यामुळे भाजप समोर एक मोठं चॅलेंज आतापासूनच सुरू झालेलं आहे. त्यांना परत मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेची गरज लागणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं एकनाथ
मनसेला त्यांना प्रयोजन
शिंदेची बार्गेनिंग पॉवर काही केला कमी होणार नाही, पण त्यांच्यासोबत बार्गेनिंग BJP का करतं इतकं, हा प्रश्न BJPच्या लोकांना पडलेला आहे.
अजून त्याच्यात जोडून की अशीच जर उद्या महायुतीचे असं असेल तर महायुतीसमोर महायुतीला उद्या मनसेलाही सामावून घ्यायचं आहे. उद्या त्यांचे ते राज ठाकरेंसाठी काही सभा ठेका केल्या
हां, मुंबई महापालिका पाहिजे असेल तर त्यांना मनसेला पण द्यायचं. आता ज्या पदवीधरची निवडणुकीमध्ये अभिजित पानसेंना जी उमेदवारी दिली त्याला मुख्यमंत्र्यांनी सपोर्ट केला, BJP support करतो, याचा अर्थ त्यांना मनसेला मुंबई महानगरपालिकेसाठी हवी आहे.
बांधला, त्या आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की म्हणता येईल ना, पक्षाने हे बदलणार याच्यासाठी आहे की प्रत्येक पक्षाला जास्त जागा हव्या आहेत लढण्यासाठी उद्या ज्या आहेत ते. आणि त्या त्यात भाजपाची कोंडी यासाठी होती की त्यांना स्वतःच्या स्वबळावर खूप जागा लढवायच्या आहे आणि आधीच आता अजित पवार आणि एकनाथ शिंदेना त्यांना हलक्यात घेता येणार नाही, कारण हे दोघांचे पक्ष जे आहे, भाजप जरी राष्ट्रीय पक्ष असेल तर यांचे जे पक्ष आहेत, जे स्थानिक पक्ष आहेत ते मोठे पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष म्हणजे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, ते नकली का असली ते जनतेला माहिती.
मोठे मोठे पक्ष. नाही, आता भाजपचंच म्हणणं असं आहे ना, भाजपने असं सांगितलं की मूळ पक्ष आमच्याकडे, त्यांचं मूळ चिन्ह त्यांच्याकडे आलेले आहे, त्यामुळं अजून त्याचा फायनल निकाल काय लागायचा लागेल, पण आजच्या घडीला तरी ती घड्याळ त्यांच्याकडे आहे, धनुष्यबाण त्यांच्याकडेच आहे आणि
<laughs> पर मूळ असली दोन्ही पक्षांना त्यांना जागा देणं आणि त्यामुळे त्या सगळ्या याची त्यांची निश्चितच बीजेपीची जास्त कोंडी होईल. तसंच महाविकास आघाडीवरती जर बोलायचं ठरलं तर आताच्या निकालानंतर येणाऱ्या जागांवरती कळेल, पण आज तरी असं वाटतं की लढवलेल्या जागांवरनं की उद्धव ठाकरेंना एक जास्त जागा मिळतील जे आहे ते, त्या संकेत जरी आहे ते, आणि त्या एकूण ट्रेंड जो जागांचा पाहता.
ट्रेंड आहे. आणि पण जसं आपण महायुतीवर इतकी सविस्तर चर्चा केली तसं महाविकास आघाडीमध्ये पण फार सोपं जाणारच नाही, कारण आता उद्धव ठाकरेंना ज्या पद्धतीनं महाराष्ट्राने समजा निकाल लागले त्यांच्या बाजूने, आपण जर तरच बोलतो आता निकाल अंतिम निकाल लागल्यावर परत याच्यावर चर्चा करू, पण त्यांनी जर डॉमिनेट केलंच तर उद्धव ठाकरेंचे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून तो जागा मागण्याचा क्लेम करू शकतो. त्याच्यामध्ये काँग्रेस परत काँग्रेस म्हणेल की आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, आम्ही मागे हटणार नाही. त्यामुळं काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये प्रचंड रस्सीखेच होईल महाविकास आघाडीमध्ये, पण तिथे वादावादी होणार आहे, तिथे बंडखोरं होणार आहेत.
हां, तर शरद पवार परत शरद पवार म्हणतील की मी लोकसभेच्या वेळेस तुमचं दोघांचं ऐकून घेतलंय, आता महाराष्ट्रात जरा करताना, महाराष्ट्रात करताना परत ह्या आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की हा सगळा खेळ आकड्यांचा असतो आणि त्याच्यावरती सगळ्या गोष्टी घडत असतात.
हां, कारण त्यांनी सगळ्यात कमी जागा घेतल्या होत्या त्यावेळेस.
पण एकंदरीत सगळं काय आहे तर महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निकालानंतर आगामी विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत काय काय होतं ते खूप महत्त्वाचं आहे, कारण कुठल्याच पक्षात काहीच आलबेल नाही आहे आणि त्यामुळे जी ताणाताण सुरू आहे, आतलं जे शीतयुद्ध आहे, कोल्ड वॉर आहे, ते बाहेर दिसायला लागले, त्यामुळे वेगवेगळे विधानं समोर यायला लागले आणि अजून तर सुरुवात झाली आहे. निकालानंतर निकाल जर अनुकूल लागला तर विधानं कमी, प्रतिकूल लागला तर तोडाताडी, आणि सगळं महाराष्ट्रानं ते बघितलेलं आहे. युत्या आणि आघाड्या होताना युत्या आणि आघाड्यांमध्ये पक्षांची वाढ होत जाते का पक्ष कमी होत जातात, हे दोन्ही पक्ष म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती हे दोघांसाठी लागू आहे. पण त्याच्यावरती निकालानंतर त्याच्यावरती होईल. पण आज मात्र अंतर्गत कलह वाढत चाललाय, धुसफूस वाढत चालली, एवढं म्हणणं अगदी खरं होईल.
अगदी खरं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस जो भाजपसोबत गेला आहे, तर नेमकं अजित पवारांचं चाललं काय हे कळायला मार्गच नाही सध्या. मग त्यांच्या त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्यांच्या निकालावर काय प्रतिक्रिया येतील, भाजप त्यांना काय प्रतिक्रिया देईल, त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात काय चाललंय हे कळायला सध्या काहीच मार्ग नाही.
नक्कीच. तर उद्या जे आहेत बाकीच्या काही मतदारसंघांचं, वेगवेगळ्या मतदारसंघाचं विश्लेषणाचं आम्ही भेटणार आहोत. आणि 1 तारखेला जे आहे तर ते महाराष्ट्राचं एक महाराष्ट्रात घडलेल्या निकालांबद्दल काय एक्झिट पोल असेल तो आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. त्याच्यानंतर आदल्या दिवशी जर आम्ही प्रयत्न करतो की तिथं मतमोजणी कशी होणार आहे मतदारसंघाच्या,
हा, मतमोजणीचा ट्रेंड काय असतो, मतमोजणीच्या मध्ये मागे पुढं कसं होतं किंवा मतमोजणीच्या फेऱ्या कशा असतात, आपण ते सगळं सांगणार आहोत.
त्याच्यावरती एक शो करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा आपला तुमचा सगळ्यांचा आवडता शो गल्ली ते दिल्ली. नमस्कार.